निबंध, नीतिशास्त्र म्हणजे जी एस फोर आणि वैकल्पिक विषय या तीन पेपरला मिळून U P S C परीक्षेतील गोल्डन ट्रिनिटी म्हणतात, कारण या तीन पेपरद्वारे मुख्य परीक्षेतील सतराशे पन्नास गुणांपैकी एक हजार म्हणजेच मुख्य परीक्षेच्या एकूण गुणांच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त गुणांचा अभ्यास होतो. यापैकी दोन महत्त्वाचे विषय म्हणजे नीतिशास्त्र आणि निबंध होय. आपण या व्हिडिओमध्ये वरील दोन विषयांचा वेगळेपणा आणि महत्त्व समजावून घेणार आहोत. मी धैर्यशील जगदाळे, तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासातील मित्र, मार्गदर्शक आणि अंतिम यशापर्यंतचा सोबती. सुरुवातीलाच आपण तुलनात्मकरित्या निबंध तसेच नीतिशास्त्र विषयाचे वेगळेपण समजावून घेऊया. तुलना करताना आपण सामान्य अध्ययन पेपर एकचा विचार करूया. हा विषय एकूण दोनशे पन्नास मार्कांचा असून या विषयाचा अभ्यास करण्यासाठी आपणास इतिहास, त्यामध्ये प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक आणि जगाचा इतिहास, भूगोल, भारत आणि जगाचा भूगोल, समाजशास्त्र, कला आणि संस्कृती, जागतिकीकरण अशा अनेक मोठ्या विषयांचा खोलवर अभ्यास करावा लागतो. निबंध आणि जी एस पेपर चार हे सुद्धा प्रत्येकी दोनशे पन्नास गुणांचे असूनही अभ्यास करताना मात्र फक्त त्या त्या विषयानुरूप अभ्यास करावा लागतो. त्यामुळे या विषयांचा अभ्यास करण्यास कमी कालावधी लागतो. तसेच या विषयांमध्ये मिळणाऱ्या गुणांची रेंज हे इतर सामान्य अध्ययन पेपरपेक्षा जास्त असते. याचा अर्थ अभ्यासक्रम छोटा, तयारीसाठी लागणारा वेळ कमी आणि मिळणारे मार्क तुलनेने जास्त. म्हणजेच इनपुट आउटपुट रेशो विचारात घेतल्यास हे दोन पेपर विद्यार्थ्यांना एकूण गुणांमध्ये आघाडी घेण्यासाठी आणि फायनल लिस्टमध्ये रँक मिळवण्यासाठी अग्रगण्य भूमिका पार पाडतात. यशस्वी विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिकेचे बारकाईने विश्लेषण केल्यास ही बाब ठळकपणे दिसून येते. निबंध व नैतिकता म्हणजेच इथिक्स या दोन पेपरच्या मागण्या जरी वेगळ्या असल्या तरी त्या दोन्हीत खूप साम्यही आहे. तुमची क्रिटिकल थिंकिंग, तर्कबद्ध मांडणी आणि रिअल लाईफ एक्झाम्पल्स आणि नैतिक दृष्टिकोन याचा योग्य वापर केला तर दोन्ही पेपरमध्ये उत्तम गुण मिळवता येतात. यातून तुमची वैचारिक खोली, विचारांची स्पष्टता आणि नैतिक अधिष्ठान दिसून येते. या दोन विषयांचा अभ्यासक्रम तसेच यांचा मूळ गाभा हा सारखाच असल्याने अभ्यास पद्धतीही बऱ्याच अंशी एकमेकांस पूरक आहे. दोन्ही पेपरमध्ये अनेकदा तत्वज्ञान विषयक किंवा नैतिक पैलूंवर आधारित प्रश्न विचारले जातात, जसे प्रामाणिकता म्हणजेच इंटिग्रिटी, न्याय म्हणजे जस्टिस, करुणा किंवा समाजातील सदसद्विवेकबुद्धी. यामध्ये वास्तव म्हणजेच रिअल लाईफ उदाहरणांचा मोठा फायदा असतो. इथिक्समध्ये केस स्टडी तर निबंधात चालू घडामोडी किंवा ऐतिहासिक दाखले आपल्या उत्तराला आधार देतात. आणखी एक सामायिक मुद्दा म्हणजे शिस्तबद्ध उत्तरलेखन. जसे इथिक्सच्या उत्तरात संकल्पनेची स्पष्ट व्याख्या, पैलूंची चर्चा व संतुलित निष्कर्ष आवश्यक असतो, अगदी तसाच पद्धतशीर दृष्टिकोन निबंधातही अवलंबला जातो. इथे तुमची उत्तरे तपासून वस्तुनिष्ठ प्रतिसाद म्हणजेच फीडबॅक देणारा मार्गदर्शक अतिशय उपयुक्त ठरतो. आता आपण एम पी एस सी आयोगाने निबंधाबाबत काय अधिसूचना दिल्या आहेत त्या पाहूया. एम पी एस सी आयोग म्हणतो, उमेदवारांनी निबंधाच्या पेपरमध्ये बहुविध विषयवार निबंध लिहिणे आवश्यक असेल. निबंधाच्या विषयाची सुसंगत मांडणी करणे, क्रमवार संकल्पनांची मांडणी करणे आणि संक्षिप्त लेखन करणे त्यांच्याकडून अपेक्षित आहे.
याचा अर्थ काय आहे? तर सर्वप्रथम संरचना व मांडणी. तुमच्या निबंधात तर्कशुद्ध मांडणी असावी. नंतर येते ते स्पष्टता व संक्षिप्तता. विचार स्पष्ट आणि भाषेत अनावश्यक गुंतागुंत नको. नंतर विश्लेषणात्मक खोली असावी. विषयाचे विविध पैलू, त्यांचे विश्लेषण इत्यादी आवश्यक आहे. यानंतर भाषिक प्रभुत्व हवे. मराठी किंवा इंग्रजी ज्या भाषेत लिहाल त्यावर चांगली हुकूमत दाखवा. यानंतर व्याकरण व सादरीकरण. यामध्ये शुद्ध लेखन, योग्य शब्दावली, समर्पक उदाहरणे आणि सुसंवादी प्रस्तुती हे अपेक्षित आहे. निबंध पेपरचा मुख्य उद्देश तुमचा विश्लेषणात्मक स्तर, संकल्पनाची गुंफण व वैचारिक मांडणी तपासणी हा आहे. हे जी एस पेपरप्रमाणे तथ्यात्मक माहिती म्हणजेच फॅक्च्युअल नॉलेज दाखवण्याचे ठिकाण नसून तिथे तुमचा मौलिक विचार, गंभीर विश्लेषण व सर्वसमावेशक दृष्टिकोन महत्त्वाचा ठरतो. निबंध व नीतिशास्त्र या विषयांचा एकत्र अभ्यास कसा करावा? सर्वप्रथम संकल्पनात्मक स्पष्टता. सुरुवात इथिक्सच्या अभ्यासक्रमापासून करा. प्रामाणिकता, सचोटी, न्याय यांसारख्या मूलभूत संकल्पना सखोल समजावून घ्या, कारण त्या निबंधातही नैतिक व बौद्धिक अधिष्ठान म्हणून काम करतात. नंतर केस स्टडी व प्रत्यक्ष उदाहरणे. यामध्ये वृत्तपत्रे वाचताना नैतिक पेच प्रसंग अथवा प्रेरणादायी कथा यावर विशेष लक्ष ठेवा. एक वही ठेवा जिथे तुम्ही ही उदाहरणे नोंदवाल. हेच उदाहरण निबंध आणि इथिक्स दोन्हीत उपयोगी पडू शकतात. यानंतर येते ते शिस्तबद्ध लेखन सराव. निबंधात भूमिका मांडताना प्रस्तावना, मुख्य विचार व निष्कर्ष यांची ओघवती मांडणी ठेवा. इथिक्समध्ये प्रश्नाचा गाभा, नैतिक मुद्दे आणि बहुमितीय उपाय अशी ठोस व क्रमबद्ध मांडणी असू द्या. यानंतर तत्वचिंतनशील व नैतिक सुविचारांचा वापर म्हणजेच फिलॉसॉफिकल अँड इथिकल कोट्स. निबंधाच्या प्रस्तावनेत किंवा निष्कर्षात एखादा मार्मिक सुविचार मांडल्यास छाप पडते. इथिक्सच्या उत्तरांमध्ये एखाद्या नैतिक विचारवंताचा संदर्भ अथवा ठराविक नैतिक तत्वांचा उल्लेख केल्याने उत्तर अधिक परिपक्व दिसते. यानंतर अनेक पैलूंचा विचार म्हणजेच मल्टिपल पर्स्पेक्टिव्ह. निबंध लिहिताना सामाजिक, राजकीय आणि आर्थिक पैलू मांडावेत. इथिक्सच्या उत्तरामध्येही विविध भागधारक म्हणजेच स्टेक होल्डर्स आणि त्यांची नैतिक भूमिका लक्षात घेऊन संतुलित मार्ग सुचवावा. यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे फीडबॅक. आठवड्यातून एक निबंध नक्की लिहा आणि दोन तीन इथिक्स केस स्टडीज सोडवा. मार्गदर्शकाकडून अभिप्राय म्हणजेच फीडबॅक घ्या, चुका दुरुस्त करा आणि चुकातून आलेली समज थेट रिव्हिजनमध्ये सामील करा. या एकत्रित तयारीमुळे तत्वचिंतनशील निबंध म्हणजेच फिलॉसॉफिकल एसेजबद्दल असणारी भीती कमी होईल. फॉर एक्झाम्पल, अनेकदा इथिक्स पेपरमध्ये थोर विचारवंत जसे की गांधी, बेंथम, कांट, अरिस्टॉटल, अब्दुल कलाम यांचे सुविचार दिलेले असतात. त्याचप्रमाणे दोन हजार अठराचा निबंधाचा विषय होता "A good life is one inspired by love and guided by knowledge" किंवा दोन हजार सोळाचा विषय होता नीड ब्रिंग्स ग्रीड. अशा विषयांमध्ये व्यक्तिगत नैतिक अंग व समाजातील व्यापक परिणाम दोन्हींचा उहापोह अपेक्षित असतो. अशा प्रकारे दोन्ही पेपरमध्ये एकाच नैतिक विषयाची किंवा तत्वाची वेगवेगळ्या पद्धतीने मांडणी असते. दोन्हीकडे समान उदाहरण, नैतिक चौकट व विचारवंतांचे संदर्भ देऊन तुमची उत्तरांची गुणवत्ता नक्कीच वाढवता येते.
आता वरील दोन विषयांचे महत्त्व समजून घेतल्यानंतर मार्गदर्शक म्हणून आमची भूमिका नक्की काय असेल? फक्त उत्तर लिहिणे पुरेसे नाही, तर प्रत्येक वेळेस अनुभवी व्यक्तीकडून तपशीलवार अभिप्राय घेऊन सुधारणा करणे आवश्यक आहे. इथिक्स आणि निबंध लेखनामध्ये आवश्यक असणारी विचारप्रणाली घडवण्यामध्ये आणि उत्तर लेखन शैली घडवण्यामध्ये आम्ही नक्कीच मदतगार साबित होऊ. या दोन विषयांवरील तुमची पकड मजबूत करून मुख्य परीक्षेतील तीस टक्के गुण लवकरात लवकर निश्चित करा. तर फ्युचर ऑफिसर्स, या व्हिडिओमध्ये आपण निबंध आणि जी एस फोर चा अभ्यास एकत्रित करण्याची स्मार्ट स्ट्रॅटेजी पाहिली. यानंतर येणाऱ्या लेक्चर्समध्ये आपण या विषयाचा अभ्यासक्रम आणि प्रश्नांचे स्वरूप समजावून घेऊया. आपण या दोन विषयांच्या मार्गदर्शकाच्या शोधात आहात तर सह्याद्री अकॅडमीला अवश्य भेट द्या किंवा खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. सह्याद्री अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भविष्यातील अपडेटसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनलला जरूर जॉईन करा. Thank you.